तुम्ही मराठा आणि ओबीसी आरक्षणासाठी भांडत असताना देवाभाऊने गुपचूप कामगारांची मस्त शेकवली. दिवसाचे कामाचे 9 तास ऐवजी 12 तास केले. तुम्हाला असं वाटेल याचे एक्स्ट्रा पैसे मिळतील, तसं नाहीये. उलट उद्योगपतींना एक्स्ट्रा पैसे मिळावे म्हणून देवाभाऊंनी हा कायदा बनवला आहे. कारण आता देवाभाऊंना तुमची गरज नाही. देवाभाऊ मतं चोरून पुन्हा निवडून येणार. आता तुम्ही फक्त उद्योगपतींचे खिसे भरायचे आणि मोदींना टॅक्स द्यायचा. निखिल वागळे यांनी या 12 तासाच्या कायद्यावरून फडणवीसांचे कसे 12 वाजवले हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मित्रो, राहुल गांधी वारंवार आरोप करतात मोदी सरकार अदानी अंबानी साठी काम करतं. लक्षात घ्या, कारखान्यातला कामगार आता 9 तास काम करतो. पूर्वी तो 8 तास काम करायचा, मध्ये 1 तास वाढवण्यात आला, 9 तास काम करतो. आता कामाचे तास 12 होणार आहेत. 12 तास कामगारांना काम करावं लागणार आहे. हा निर्णय या कामगारांची आयुष्य उद्ध्वस्त करणारा ठरू शकतो. म्हणून मी म्हटलेलं आहे, 12 तासाचा हा जो निर्णय आहे तो या कामगारांच्या, महाराष्ट्रातल्या बहुसंख्य संघटित कामगारांच्या आयुष्याचे 12 वाजवणारा निर्णय आहे. या नव्या कायद्याचा फायदा कामगारांना अजिबात मिळणार नाहीये, लक्षात घ्या. त्यांना कोणतेही अधिक पैसे मिळणार नाहीयेत. पण या कायद्याचा खरा फायदा हा मालकांनाच होणार आहे. मालकांना नवे कामगार घेण्याची गरज पडणार नाही. पूर्वी जे 3 शिफ्टमध्ये काम चाललं होतं ते 12-12 तासाच्या शिफ्टमध्ये काम होईल, नवा रोजगार कमी होईल आणि 12 तास कामगार त्याच पैशात राबवून घेता येईल. संपूर्णपणे मालक धार्जिणा कायदा आहे, पिळवणूक करणारा कायदा आहे. गंभीर गोष्ट आहे. हल्ली काय होतं, मराठा रिझर्वेशनवर चर्चा होते, राजकारणावर चर्चा होते, शिंदे इथे गेले, अजित पवार हे फोनवर बोलले, फडणवीस हे बोलले, भुजबळ हे बोलले, पण मूलभूत कायदा किंवा अधिक गंभीर गोष्टीवर शेतकऱ्यांची परिस्थिती, म्हणजे आता समजा मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, अनेक शेतकऱ्यांचे जीव गेलेले आहेत, शेकडो एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे, यावर चर्चा नाही होणार. तशीच या कायद्यावर सुद्धा लोकप्रिय चर्चा होणार नाही. तुम्हाला लक्षात आहे किती चॅनलनी यावर चर्चा केली? कुठे ऐकलंय तुम्ही की महाराष्ट्रामध्ये कामगारांचे कामाचे तास 9 ते 12 करण्यात आले, या विरुद्ध आवाज उठवताय कुठे चॅनलवाले? तुम्हाला ते दिसणार नाही, कारण चॅनलवाल्यांसाठी हा इंटरेस्टचा विषय नाहीये. मी तुम्हाला सांगतो, मी फडणवीस सरकारचा तीव्र निषेध करतो या कामगार विरोधी कायद्यासाठी. ही कामगारांची शुद्ध पिळवणूक आहे. जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळात पहिले कामगार मंत्री बाबासाहेब आंबेडकरच होते. या देशातल्या कामगार कायद्यांचा पाया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार मंत्री म्हणून घातलेला आहे. त्यावेळेला कामगारांचे कामाचे तास 12 वरून 8 करण्यात आले. प्रॉव्हिडंट फंडची सोय करण्यात आली. भरपगारी सुट्टी कामगारांना मिळू लागली. पेन्शनची सोय झाली. कायदेशीर रजा जे आता आपण CL वगैरे म्हणतो त्या मिळू लागल्या. त्यानंतर कामगाराचा मृत्यू झाल्यावर कामगाराच्या वारसाला नोकरी मिळायला लागली. याशिवाय महिलांना प्रसूतीची रजा मिळायला लागली. असे अनेक कायदे, महागाई भत्त्याचा कायदा झाला, बाबासाहेबांनी आपण कामगार मंत्री असताना करून घेतले. भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची ही देणगी आहे. मोदी सरकारने आणि फडणवीस सरकारने हा नवा 12 तासाचा कायदा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही एक प्रकारे अपमान केलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे 12 तास कामामुळे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं कामगार वर्गाचं, हे लक्षात घ्या. आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. सकाळी 8 ते रात्री 8 काम करणार, घरी जाणार कधी, झोपणार कधी, जेवणार कधी, आणि मग कुटुंबाला वेळ कधी देणार? हा जो थकलेला कामगार आहे तो आपल्या कुटुंबाला कधी वेळ देणार? यामुळे स्ट्रेसमध्ये वाढ होऊ शकते, शारीरिक आजारांचा धोकाही वाढू शकतो. माणूस जगतो कशासाठी, माणूस कमावतो कशासाठी, याचा विचार करा. माणसानी 12 तास 14 तास काम केलं एखाद्या जनावराप्रमाणे, खरं तर जनावराकडून सुद्धा असं काम करून घेणं गैर आहे असं मी मानतो, पण अशा एक घाण्याला बैल जुंपलाय त्याप्रमाणे 12 तास काम केलं तर कदाचित मालकाचा फायदा होईल, कारखानदाराचा फायदा होईल, पण लॉंग रनमध्ये दीर्घ टप्प्याचा विचार केला तर मालकाचं सुद्धा नुकसान होणार आहे. आणि 3 शिफ्टमध्ये चालणारी कंपनी जर 2 शिफ्टमध्ये चालायला लागली तर नव्या नोकऱ्या निर्माण होणार नाहीत, हे लक्षात घ्या. अगदी होणार नाहीत नव्या आज आपल्याला नोकऱ्यांची गरज आहे. हजारो बेकार, लाखो बेकार नोकऱ्यांच्या शोधामध्ये आहेत आणि अशा वेळी तुम्ही आहे त्या कामगारांचे कामाचे तास वाढवलेत तर नवे कामगार येणार कुठून, हा खरा प्रश्न आहे. पण मोदी सरकारला विचार नाही, फडणवीस सरकारला विचार नाही. लोकांना आश्वासनं देतात रोजगार निर्मितीची, पण प्रत्यक्षात कामगार विरोधी धोरणं राबवतात. मित्र, हे कुणाचं सरकार आहे? मला प्रश्न हा आहे तुम्हाला विचारायचा, हे कुणाचं सरकार आहे? हे लोकांकडून मतं घेतात आणि जनविरोधी, लोकविरोधी धोरणं राबवतात. हे धोरण त्यापैकीच आहे. याआधी जनसुरक्षा कायदा आणला, म्हणजे तो लोकांना तुरुंगात डांबण्याचा कायदा आहे. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं, कुणालाही तुरुंगात डांबू शकतात. इथे कामगारांना 12 तास जुंपलेला आहे, म्हणजे विचार करायलाच नको तुम्हाला, कसलाच विचार करायला नको. राजकीय सामाजिक तर जाऊ द्या, आपल्या कुटुंबाचा सुद्धा विचार करायला नको. इतकी वाईट परिस्थिती आहे. काय करायचं यांचं? कसली सरकार आपण निवडत आहोत? काल मी आणखी एका विषयावर बोलणार होतो, याचा संदर्भ घेऊन त्यावरही जातो.
खासदार आहेत शिंदेच्या शिवसेनेचे मिलिंद देवरा यांनी दक्षिण मुंबईमध्ये निदर्शनांना बंदी घाला, ती रिलोकेट करा असं पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. म्हणजे एका बाजूला हे सरकार उद्योगपतींची बाजू घेतं, कामगार विरोधी धोरण करतं, दुसऱ्या बाजूला जनतेची आंदोलनं सुद्धा दडपली जावीत अशी पत्र यांचे खासदार लिहितात. काय मत आहे यावर एकनाथ शिंदेचं? दक्षिण मुंबईमध्ये जनतेची आंदोलनं होऊ नयेत असं तुमच्या खासदाराला वाटतंय, तुम्ही त्याच्याशी सहमत आहात का? म्हणजे मी जे म्हणतोय की हे सरकार जनविरोधी सरकार आहे. केवळ मुख्यमंत्री आणि मंत्री नाहीत, यांचे खासदार सुद्धा जनविरोधी आहेत. मिलिंद देवरा एका बाजूला म्हणतात आंदोलन करणं हा जनतेचा मूलभूत हक्क आहे. हक्क आहे ना, मग आंदोलन कुठे करायची? दक्षिण मुंबईत नाही करायची, कारण तुम्ही राहता, उच्च लोक राहतात, तिथे मंत्रालय आहे, तिथे सरकारी ऑफिसेस आहेत, तिथे इंटरनॅशनल कार्यालय आहेत, म्हणून लोकांनी आंदोलन नाही करायची. एक तर तुम्ही सगळ्या आंदोलनांना चेपलत आझाद मैदानात, मुंबई हायकोर्टाची मोठी चूक आहे असं माझं मत आहे. तुम्ही सरकार म्हणून असे वागा की लोकांना आंदोलन करायची गरजच पडू नये. मराठा आंदोलक मुंबईत येऊ नयेत असा निर्णय जर फडणवीस सरकारने घेतला असता तर लोकांची गैरसोय झाली नसती. पण हे सरकार जनविरोधी आहे, लोकविरोधी आहे, म्हणून आंदोलनालाही विरोध करतो आणि कामगारांचे कायदे सुद्धा बदलतं, हे लक्षात घ्या. शेवटी पुन्हा एकदा सांगतोय, 12 तास काम करण्याचा हा नवा कायदा घातक आहे, तो आयुष्याची माती करणारा कायदा आहे.